मुदखेड शहरात काही दशकांपासून सुरू असलेले पोलीस ठाणे मागील 7 ते 8 महिन्यांखाली स्थलांतरित होत शहराच्या प्रशासनिक कार्यालयाच्या परिसरात नागरिकांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आले असून जुनी पोलीस ठाण्याची इमारत तशीच धुळखात पडली आहे आणि त्या ठिकाणी पोलीस चौकी सुरू करून पोलीस अधिकारी नेमण्यात यावेत अशी मागणी शहरातील युवकांचं एक शिष्टमंडळ आज दिनांक 17 जुलै रोजी नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांची भेट घेत निवेदन सादर करत मागणी केली आहे. निवेदनात अशी मागणी केली आहे की मुदखेड शहर दोन विभागात विभागला असून जुन्या शहरात मागील काही दशकांपासून पोलीस प्रशासनाची इमारत लोकांच्या महत्त्वाच्या कामासह संरक्षणात कार्यरत होती. इमारतीत कामाची व्याप्ती वाढल्यामुळे काम करणे अपुरे झाल्यामुळे शहराच्या दक्षिण भागात काही महिन्यांपूर्वी पोलीस ठाणे स्थलांतरण करत सेवा सुरू केली गेली. परंतु जुन्या शहरात लहान सहान घटनेमुळे जातीय तेढ निर्माण होऊन मोठी घटना घडू शकते हे वास्तव नाकारता येत नाही. जुन्या इमारतीत पोलीस चौकी सुरू करून अधिकारी नेमावा अशी मागणी केली गेली आहे. या प्रसंगी गिरीश कोत्तावार, विलास मैड, अंकुश भैया मामेडवार, प्रकाश बल्फेवाड, सचिन चंद्रे, शैलेश बोडके, सुरेश पाटील ढगे, विजय होळकर, अतुल काचावार, आकाश आरेवाड यांची उपस्थिती होती.